कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. गेल्या आठवड्यामध्ये Guhagar तालुक्यातील शृंगारतळी येथील मोबाईल शॉपिंगमध्ये झालेल्या 30 लाखांच्या चोरी प्रकरणातील दोन संशयित आरोपींची छायाचित्र CCTVद्वारे पोलिसांना प्राप्त झालेली असून Guhagar पोलिसांनी ही छायाचित्र प्रसिद्ध केली आहेत. या संशयितांना कोणी ओळखत असल्यास Guhagar पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन देखील Guhagar आणि रत्नागिरी पोलिसांनी केलंय. Guhagar येथे झालेल्या मोबाईल शॉपिंगमध्ये संशयित यांच्या विरुद्ध Guhagar पोलीस स्थानकामध्ये भादवी कलम 457, 454, 380 प्रमाणे तिघांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता. या प्रकरणी पोलिसांच्या हाती CCTV footage लागलेले असून यामध्ये दोन संशयितांचे चेहरे पोलिसांना प्राप्त झालेले आहेत. हे दोन्ही फोटो पोलिसांनी प्रसिद्धीला दिलेले असून याबाबत कोणालाही माहिती असल्यास Guhagar पोलिसांना संपर्क साधावं असं आवाहन Guhagar पोलीस आणि रत्नागिरी पोलिसांनी केलेलं आहे. Kokan Katta live, Guhagar, Ratnagiri.
चोरी केली.
नाही, ते हे आहे ना, आज ओपनिंग आहे ना.
ओपनिंग तुझं बॅग आहे बघ. बाबा बाबा बघायला दिसली.
दोन बॅग आहेत मला.
चड्डीवाला गेला काय?